गोपनीय माहिती आधारित पोलीस नाईक प्रदीप चौधरींना भेटलेल्या गोपनीय माहिती आधारित एका माणसाला अटक करण्यात आलं होतं. विक्की नंदलाल भालेराव, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार आहे वाघनगर, जळगाव. यांच्याकडनं जे चालवत होता त्या गाडीचं बद्दल आम्ही विचारपूस केल्यावर त्यांनी कबुली दिले की ती गाडी सागर पार्क.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
स्व.वडिलांची शेवटची आठवण होती ती बाईक. ती बाईक गेली चोरीला. नंतर M I D C police स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या बुद्धिचातुर्यानं परत आली ती बाईक आणि कुटुंब झाले भावनिक. जळगाव जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटना घडल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते या तिघांनी मोटरसायकल चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे उपविभागीय अधिकारी श्री संदीप गावित तसेच पोलीस निरीक्षक संदीप पाटील, गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांना चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. पोलीस नायक प्रदीप चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा M I D C police station हद्दीत चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत आहे. त्यावरून श्री पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी माहिती घेतली. सदर इसमास पोलीस उपनिरीक्षक श्री राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक श्री चंद्रकांत धनके, पोलीस नायक प्रदीप चौधरी, पोलीस नायक Vikas Satdive, police constable Ratan Gite, police constable Rahul Ghete, police Naik Yogesh Bari, police constable Yogesh Ghuge यांनी त्यास ताब्यात घेणेकामी सूचना दिल्या. सदर पथकाने सदर पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. तसेच त्याला विश्वासात घेऊन लाडीगोडीनं बोलून विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव विक्की नंदलाल भालेराव, वय अठ्ठावीस, राहणार वाघनगर, जळगाव असे सांगितले. त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारणा केली असता सदर मोटरसायकल ही बहिणाबाई उत्सव चालू असताना सागर पार्क येथून चोरी केल्याचे सांगितले. त्यावरून सदर आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन त्यास सखोल चौकशी केली असता त्याने जळगाव शहरातील जिल्हापेठ, रामानंद नगर हद्दी, एम I D C हद्दी तसेच मोहाडी धुळे, जिल्हा धुळे परिसरातून चोरलेल्या तब्बल साडेसात लाख रुपयाच्या किमतीच्या एकूण पंधरा जुन्या मोटरसायकल काढून दिलेल्या आहेत. सदर मोटरसायकल प्रकरणी M I D C police station, Jillapeth police station, Ramanand Nagar police station, Mohadi police station Dhule असे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
इतर मोटरसायकलबाबत माहिती घेऊन पुढील तपास पोलीस अधिकारी उपनिरीक्षक श्री चंद्रकांत धनके व पोलीस नायक विकास सातदिवे, पोलीस नायक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते हे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव श्री महेश्वर रेड्डी साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक नखाते साहेब, उपविभागीय अधिकारी संदीप गावित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एम I D police स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून.
गुन्हा दाखल आहे ह्याविषयी माहिती काढत आहे आणि सर्व जे जप्त झालेल्या मुद्देमालांचं किंमत आहे सात लाख पन्नास हजार रुपयाचं किमतीचा सर्व मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेले आहे गुन्ह्यामध्ये.
किती गुन्हे उघडकीस आले सर?
उघडकीस आलेले गुन्हे नऊ आहे. अजूनही त्या त्याच्याकडनं पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेलं आहे. उरलेलं सहा मोटरसायकल कुठे चोरीचा गुन्हा दाखल आहे याच्याबद्दल शोध चालू आहे. त्याच्या नंबर प्लेट दिसत नाही, चॅसिस आणि इंजिन नंबरमधून आम्हाला शोधावं लागेल.
एकच आरोपी का सर, आणखी काय?
एकच आरोपींचा अरेस्ट करण्यात आलेला आहे. ही आरोपी देखील सराईत गुन्हेगार आहे आणि ह्याच्या विरुद्धात जळगाव जिल्हा आणि इतर शेजारी जिल्ह्यामधला गुन्हा दाखल आहे जुने.
बहिणाबाई महोत्सवाच्या दरम्यान पण काही बाईक गेल्या होत्या झाले.
हां,
बहिणाबाई महोत्सवाच्या दरम्यान काही बाईक चोरी गेल्या होत्या, ते डिटेल.
ही जे ब बाईक जप्त केलेलं आहे त्या बहिणीबाई उत्सव चालू असताना सागर पार्कचं श समोरूनच ही चोरी केले होते. हीच बाईक आम्ही जप्त करण्यात आले.